PM Kisan yojana. लाडक्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही ज्याची आतुरतेने वाट बघत होतात तो एकोणीसवा हप्ता या ठिकाणी वाटपाला सुरुवात होणार आहे. मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी, खुशखबर तुमच्यासाठी आलेली आहे. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात. अठरा हप्ता हप्ते तुम्हाला आतापर्यंत जमा झालेले आहेत आणि एकोणीसव्या हप्त्याची तुम्ही वाट बघत होतात, त्याची तारीख देखील आता जाहीर झालेली आहे. जर तुम्हाला दोन गोष्टी केल्या तर तुम्हाला हा हप्ता या ठिकाणी भेटणार आहे. कोणत्या त्या दोन गोष्टी असणार आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत किंवा ते चेक करायच्या आहेत, ज्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर तुम्हाला हा किसान योजनेचा हप्ता एकोणीसवा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. बऱ्याच ताईंना, बऱ्याच दादांना या गोष्टी माहित नाही आहेत, त्याच्यामुळे सर्व गोष्टी मी व्यवस्थित सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कधी तुम्हाला हप्ता भेटणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. चॅनलला जर कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी बांधवासाठी, लाडक्या बहिणींसाठी किंवा सरकारी योजनेसाठी हे खूप महत्त्वाचं चॅनल आहे. याच्यावर खूप छान छान मी माहिती सांगत असतो, त्याच्यामुळे जर चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला व्हिडिओ सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची तारीख या ठिकाणी ठरलेली आहे. लक्षात घ्या, त्या ठिकाणी तारीख ठरलेली आहे, त्या तारखेपासून तुम्हाला पैसे यायला अकाउंटला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी तुम्ही बातमी बघू शकता, या तारखेला खात्यामध्ये जमा होणार तुम्हाला एकोणीसवा हप्ता. बघा, तुम्हाला आतापर्यंत अठरा हप्ते आले असतील. कोणत्या कोणत्या शेतकरी बांधवांना अठरा हप्ते आलेले आहेत त्यांनी एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांगा, कारण की अठरा जर हप्ते तुम्हाला आले असतील तर हा पुढचा एकोणीसवा हप्ता तुम्हाला भेटणार आहे. लाडक्या दादांनो, तुमचं नाव सांगायचंय, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलता ते सांगायचंय आणि किती हप्ते तुम्हाला या ठिकाणी प्रधानमंत्री किसान योजनेचे किती हप्ते आतापर्यंत जमा झालेले आहेत ते मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दोन गोष्टी या ठिकाणी चेक करावं लागणार आहेत. ते म्हणजे सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे डीबीटी. जर तुमचं या ठिकाणी डीबीटी असेल, डीबीटी म्हणजेच काय, या ठिकाणी सरकारी योजनेचा पैसा तुमच्या डायरेक्ट अकाउंटला येणं, त्याला डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर. हे जर तुम्हाला जर व्यवस्थित तुमचं ऍक्टिव्ह असेल तर आणि तरच तुम्हाला या ठिकाणी हा एकोणीसवा हप्ता भेटणार आहे. तो तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे का नाही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. बऱ्याच दादांना माहित असेल डीबीटी म्हणजे काय, तर लक्षात घ्या, डीबीटी सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, एकदम तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. डीबीटी म्हणजे काय, तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं एकत्र जोडणं, त्याला म्हणायचं डीबीटी. खूप सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. काही काही त्याला म्हणतात केवायसी करून घ्यायचं, काही काही म्हणतात डीबीटी करायचं, कोणी कोणी म्हणतात बँकेला आधार कार्ड जोडायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी एकच आहेत. त्याच्यामुळे लाडक्या दादांनो, तुमचं या ठिकाणी ते अकाउंट ऍक्टिव्ह असायला पाहिजे. डीबीटी जर ऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला एकोणीसवा हप्ता या ठिकाणी भेटणार आहे. लाडक्या दादांनो, एकदा एक गोष्ट सांगायची मला, तुमचं डीबीटी अकाउंट एकदा चेक करायचे आणि ते ऍक्टिव्ह आहे का नाही ते मला सांगायचं आहे. केवायसी तुम्ही केलेलं आहे, ते केवायसी ऍक्टिव्ह आहे का नाही ते मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हा एकोणीसवा हप्ता त्यानुसार भेटणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे ते म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, ज्या मोबाईल नंबरवरून तुम्ही बँक खातं जोडलेलं आहे, आधार कार्ड जोडलेलं आहे, तो या ठिकाणी मोबाईल चालू आहे का बंद आहे हे एकदा चेक करून सांगायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला त्याच्यावर एस एम एस येतात का नाही, गव्हर्नमेंटचे योजनेचे एस एम एस तुमच्या अकाउंटला येतात का, बँकेच्या एस बँकेचे पैसे पडल्यानंतर त्याला एस एम एस येतो का नाही, मेसेज येतो का नाही, एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याच मोबाईल नंबरला तुमचं आधार कार्ड या ठिकाणी जोडलेलं असायला पाहिजे, त्याच मोबाईल नंबरला बँक खातं पण जोडलं असायला पाहिजे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, ह्या दोन गोष्टी लवकरात लवकर चेक करून मला सांगायचं आहे. पहिली गोष्ट तुमचं डीबीटी या ठिकाणी ऍक्टिव्ह असायला पाहिजे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं मोबाईल नंबर या ठिकाणी काय असायला पाहिजे, लिंक केलेला असायला पाहिजे, जोडलेला असायला पाहिजे. या गोष्टी सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगायचंय आणि ऍक्टिव्ह आहेत का नाही सांगायचंय. ह्या जर असतील तर तुम्हाला पुढचा हप्ता या ठिकाणी एकोणीसवा हप्ता भेटणार आहे. लाडक्या दादांनो, बऱ्याच जणांना आता वाटत असेल की हा हप्ता कधी भेटणार आहे, हा लाभ कधी भेटणार आहे. सगळ्या गोष्टी सांगतो, टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजेल अशा स्वरूपात सांगणार आहे, सोप्या भाषेत सांगणार आहे. सगळ्यात पहिलं गोष्ट बघूया, तुम्हाला हा लाभ काय भेटतो. योजनेचा एकोणीसवा जो हप्ता आहे, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. या ठिकाणी आतापर्यंत अठरा हप्ते तुमच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. सध्या शेतकरी एकोणीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, बरोबर का नाही? सगळ्यांनी मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, एकोणीसवा हप्ता तुम्हाला हवाय का नाही, एकदा कमेंट बॉक्समध्ये मला पटपट सांगायचं आहे. लक्षात घ्या लाडक्या दादांनो, तुम्हाला आतापर्यंत अठरा हप्ते या ठिकाणी भेटलेले आहेत. वर्षामध्ये तुम्हाला सहा हजार रुपये भेटतात पीएम किसान योजनेचे, तर तुम्हाला आतापर्यंत अठरा हप्ते भेटलेत का नाही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि या ठिकाणी लवकरात लवकर तुम्हाला हा एकोणीसवा हप्ता देखील भेटणार आहे. त्याची तारीख देखील आता समोर आलेली आहे, ती तारीख आता तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या दादांनो, मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते भेटलेले आहेत. लक्षात घ्या, अठरा हप्ते तुम्हाला भेटले असतील तर एकोणीसवे एकोणीस हप्ता तुम्हाला भेटणार आहे, लवकरात लवकर भेटणार आहे. तर बरेचदा बरेच जण म्हणत असतील की सर ही बाबा आम्हाला पीएम किसान योजना नेमकी काय ते माहीतच नाहीये. बरेच असे लोक आहेत ज्यांनी अजून पण, बरेच असे शेतकरी बांधव आहेत ज्यांनी अजून पण पीएम किसान योजनेला या ठिकाणी काय केलं, फॉर्म भरला नाहीये, किंवा बरेच जणांना माहित नसेल की ही पीएम किसान योजना नेमकी काय आहे. तुम्हाला जर माहित असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, जर माहित नसेल तर सोप्या भाषेत सांगतो. या ठिकाणी ही काय आहे, प्रधान किसान सन्मान निधी योजना जी आहे ती माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक मदत दिली जाते आणि ज्याद्वारे ते शेतीशी संबंधित कामे करू शकतील आणि त्यांच्याबरोबर काही त्यांचा विकासही शक्य होईल. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अतिशय उपयुक्त अशी योजना सरकारने काढली आहे, प्रधानमंत्री यांनी हे काढलेली आहे. लक्षात घ्या, तुम्हाला शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून ही योजना काढलेली आहे. लक्षात घ्या, ही केंद्र सरकारची या ठिकाणी योजना आहे. केंद्र सरकारची योजना म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रतिवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये भेटत असतात. प्रत्येक वर्षाला तुम्हाला सहा हजार रुपये भेटतात, म्हणजे चार चार महिन्याच्या टप्प्यानुसार तुम्हाला तीन या ठिकाणी टप्पे असतात. त्या तीन टप्प्यामध्ये तुम्हाला हे पैसे भेटले जातात, म्हणजे दोन हजार प्रत्येक टप्प्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटले जातात. या योजनेत ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे त्यांना तीन हप्त्यामध्ये किंवा तीन टप्प्यामध्ये या ठिकाणी प्रत्येक हप्त्याला जवळजवळ प्रत्येक टप्प्यामध्ये तुम्हाला प्रत्येक हप्त्यामध्ये तुम्हाला दोन हजार रुपये या ठिकाणी भेटत असतात. दोन हजार रुपये तुम्हाला भेटत असतात. या ठिकाणी तुम्हाला जर लाभार्थी आणि हे जे पैसे असतात तुमच्या डायरेक्ट डीबीटी अकाउंटमध्ये म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर या अकाउंटमध्ये डायरेक्ट तुमच्या अकाउंटला डायरेक्ट टाकले जातात. त्याच्यामुळे जर कुणी ह्या योजनेला अजून सहभागी झालं नसेल, फॉर्म कोणी भरला नसेल, लवकरात लवकर फॉर्म भरू शकतात. त्याची पात्रता काय ती पण तुम्हाला सांगून टाकतो. ज्या ताईंनी कुणी किंवा ज्या दादांनी कुणी ही योजनेसाठी अजून फॉर्म भरला नसेल तर त्यांच्यासाठी सांगतो, पात्रता एकदम सोपी आहे. पहिल्या म्हणजे ज्यावेळेस योजना आली होती त्यावेळेस कंडिशन त्यांनी पात्रता ठेवली होती की तेव्हा दोन हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी जमीन असायला पाहिजे. दोन हेक्टरपेक्षा जर कमी जमीन असेल तर ते शेतकरी डायरेक्ट काय करू शकतो, योजनेसाठी या ठिकाणी डायरेक्ट फॉर्म भरू शकतो. पण आता जर बघितलं जायचं, पण आता ही मर्यादा हटवण्यात आली आहे. आता या योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे, मात्र त्यासाठी शेतकऱ्यांकडे स्वतःची जमीन असणं खूप गरजेचं आहे. बघा, पहिलं दोन हेक्टर पर्यंत जमीन पाहिजे होती, पण आता सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना काय झालेलं आहे, ही योजना लागू केलेली आहे. जर तुमच्याकडे शेती असेल तर डायरेक्ट ह्या योजनेला तुम्ही सहभागी होऊ शकता. डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी योजनेला फॉर्म भरता येणार आहे. ज्यांनी कोणी फॉर्म भरले नसेल लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. कुणाला फॉर्म भरायची माहिती हवी असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, ती माहिती देखील सांगतो की याचा फॉर्म कसा भरायचा, कुठं भरायचा, कागदपत्र काय लागतात सगळं सांगतो तुम्हाला. जर पाहिजे असेल त्याचा व्हिडिओ तर एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. चला लाडक्या दादांनो, शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ मी दररोज घेऊन येत आहे. त्याच्यामुळे या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. खूप महत्त्वाचं शेतकरी बांधवांसाठीच हे चॅनल आपण काढलेलं आहे, त्याच्यामुळे सर्वांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही या तुमच्या मित्रांना वगैरे व्हॉट्सअपच्या ग्रुपला वगैरे तुम्ही ही व्हिडिओ शेअर करायचा आहे. बघा, आता तुम्ही म्हणत असाल की सर हा पैसे कधी येणार आहेत, हा जो एकोणीसवा हप्ता कधी येणार आहे, तर लक्षात घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहार दौऱ्यावर असणार आहेत. त्याच दिवशी पीएम किसान योजना सन्मान योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना भेटणार आहे. लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्यामध्ये चोवीस फेब्रुवारी म्हणजे चोवीस फेब्रुवारीला तुम्हाला या ठिकाणी हा एकोणीसवा हप्ता भेटणार आहे. खूप महत्वाची गोष्ट, वाटप सुरू होणार आहे. चोवीस फेब्रुवारी पासून तुमचं वाटप सुरू होणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या दादांनो, सगळ्यांनी तुमचं डीबीटी अकाउंट चेक करून ठेवा, तुमचा मोबाईल नंबर एस एम एस येतो का नाही ते चेक करून ठेवा, कारण चोवीस तारखेपासून तुम्हाला पैसे यायला सुरुवात होणार आहे. अशा स्वरूपाचे व्हिडिओ तुम्हाला मी दररोज टाकणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.